नवलेपूल येथील भीषण अपघात प्रकरणानंतर अपघात रोखण्यासाठी विविध उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने विविध यंत्रणांवरची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे वाहतूकविषयक सुधारणा वेगमर्यादा तसेच सेवा रस्त्यांच्या कामातील भूसंपादनाचे प्रश्न मार्गी लावून महिनाभरात याबाबतचा सा अहवाल सादर करावा अशा सूचना केंद्रीय नागरी विमान उड्डाण राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोहोळ यांनी केल्यात नवलेपूल परिसरात गुरुवारी सायंकाळी झालेल्या अपघातात आठ जणांचा मृत्यू झाला या अपघातात नऊ ते दहा जण जखमी झाले त्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी मुंबई मेंगलोर मह्यवळण महामार्गावर नवलेपूल परिसरात भेट दिली शासकीय विश्रामगृहात शनिवारी मोहोळ यांनी विविध यंत्रणांमधील अधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती महापालिका आयुक्त नवलकिशोर राम पोलीस आयुक्त अमितेश कुमार पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाचे आयुक्त डॉक्टर योगेश मसे पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल राज्य महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी तसेच प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी या बैठकीस उपस्थित होते या बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना मोहोळ म्हणाले नवलेपूल अपघात प्रकरणानंतर दीर्घकालीन उपाययोजनांसह विविध उपाययोजना करण्यात येणार आहेत नरे ते रावेत दरम्यान उन्नत मार्ग बांधण्याचा आराखडा मंजूर झाला आहे याबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेण्यात येणार आहे हे काम प्रत्यक्ष सुरू करण्यासाठी पाठपुरावा करण्यात येणार आहे जांभूळवाडी ते वारजे परिसरापर्यंत वर्तुळाकार मार्ग निश्चित करण्यात आला आहे या मार्गाने वाहतूक वळवली जाऊ शकते हे काम प्रत्यक्ष सुरू करण्यासाठी पाठपुरावा करण्यात येणार आहे दरीपूल ते वडगाव बुद्रुक भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी तीन स्पीड गन आहेत स्पीड गनची संख्या वाढवण्यात येणार आहे स्वामीनारायण मंदिर ते नवले पूल दरम्यान तीव्र उतार आहे तेथे गतिरोधक पट्टी बसवण्यात आल्या आहेत तीव्र उतारावर वेग कमी करण्याबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत जड वाहनांसाठी वेगमर्यादा प्रति तास साठ किलोमीटरवरून तीस किलोमीटर अशी करण्यात आली आहे वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध जागेवरच कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले असल्याचं मोहोळ यांनी सांगितलंय नवले पूल परिसरातील अपघात रोखण्यासाठी विविध शासकीय यंत्रणांवर जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे विविध यंत्रणांकडून याबाबत केलेल्या कामाचा अहवाल महिनाभरात सादर करावा डिसेंबर महिन्यात कामांचा आढावा घेण्यासाठी बैठक निश्चित करण्यात आली आहे असं मोहोळ यांनी नमूद केलं मग ते एक मला असं वाटतं याच्यावरचा की जांभूळवाडी अगदी आपण पाहिलं तर ते डायरेक्ट वारजापर्यंतचा तो सुद्धा डीपीआर करायचं काम चा मादे मादे जाते। ने ने पी एम माध्यमात केलं जात आहे या दीर्घकालीन आणि अल्पकालीन या सगळ्या विषयामध्ये उपाययोजनामध्ये अशा अनेक प्रकारची चर्चा आणि त्याच्यावरती निर्णय आज झाले पीएमपीएमएल असेल किंबहुना आपण जर पाहिलं तर ज्या ट्रॅव्हलच्या बसेस असतील एस टीची एस टी न प्रवास करणारे लोक या सगळे जे प्रवासी आहेत ते वडगाव असेल त्या जा ठिकाणी जांभूळवाडी असेल पुढे वारद्याच्या काही पट्ट्यामध्ये असेल ठिकठिकाणी रस्त्यावरती थांबलेले दिसतात तिथे कुठेही अधिकृत बस थांबा दिसत नाही आपल्याला मग तो पीएम चा असेल एसटीचा असेल किंवा खाजगी बसेस याच्यासाठी जी रस्त्यावरती उभी राहणारी गर्दी असेल ती गर्दी कंट्रोल करण्यासाठी प्रॉपर पीएम न काही जागा निश्चित कराव्यात आणि त्या बस स्टॉप आपल्याला करायचे आहेत की लोक रस्त्यावर थांबणार नाहीत ते बस स्टॉपला थांबतील आणि रस्त्यावरती गर्दी कमी होईल सर्विस वोड पूर्ण करताना जिथं जिथं अतिक्रमण झाले ते अतिक्रमण तातडीनं काढलं जाणार हे पीएमसी तशा सूचना आम्ही दिल्या पी च्या ता हद्दीत असेल तर तिथलं त्यांनी केलं पाहिजे च्या हद्दीत कुठं अतिक्रमण आहे सर्व्हिस रस्त्यांचं कारण सर्व्हिस रस्त्यावरती अतिक्रमण झाल्यामुळे पर्यायानं लोकांना मुख्य रस्त्यावरती हायवेवरती यावं लागतं वाहतूक जर सर्व्हिस रस्त्यावरती वाढली तर हायवेचा पर्याय लोक लगेच स्वीकारतात त्यामुळे ते, ते सुद्धा ताबडतोब त्याची सुद्धा कारवाई केली जाईल अशा पद्धतीच्या अनेक सूचना या ठिकाणी देण्यात आल्या या सगळ्या पट्ट्यामध्ये आपण जर पाहिलं की बोगद्यापासून वारजापर्यंत सगळा हा जो हा जो सगळा पॅच पाहिला तर जवळपास दिवसात तीनशे पंच्याण्णव फेऱ्या या पीएमपीएमएलच्या होतात आणि त्यांना कुठेही आज तागत ता अधिकृत बस थांबा तिथं केलेला नाही त्यामुळे रस्त्यावरती लोक थांबतात गर्दी होते तर ते सुद्धा आता ताबडतोब त्याच्या म्हणणं पुढच्या काळामध्ये आता हे सगळं पाहतात तिथेही बसस्टॉप केले पाहिजेत एक शिस्तीचं समजा बस आली तर लोक बसस्टॉपच्या तिथे उभे राहतील बस तिथे येईल आज रस्त्यावरती लोक पळत जातात बस पकडतात तर हे सगळं पुढच्या काळात थांबलं पाहिजे मी म्हणाल तसं लोड खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती आरटीओच्या माध्यमातून प्रत्येक ज्या जड वाहन आहे त्याचा लोड चेक केला जाईल लोड जास्त असेल तर त्याला दंड केला जाईल आणि लोड जागेवरती कमी करण्याची व्यवस्था आरटीओच्या माध्यमात लावली जाईल त्याच्यामध्ये नुसतीच बैठक नाही तर पुन्हा बैठक नाही आजच्या बैठकीचे मिनिट तयार होतील आजच्या बैठकीमध्ये जी कामं ठरली त्याची जबाबदारी प्रत्येक एजन्सी जी आहे ती निश्चित केली जाईल पीएमसी आहे पी एमआरडी पोलिस आहे वाहतूक जी काय कोणाची आरटीओ आहे हो त्याची त्याची जबाबदारी त्याला आज जे काम दिलंय <coughs> ते साधारणतः डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्याला परत त्याचा एक आढावा की दिलेलं काम या एक महिन्यामध्ये काय पूर्ण झालं ते काय आपण तात ता, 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 तातडीने त्याच्यामध्ये आपण काय ऍक्शन घेतली याची सुद्धा एक महिन्यानंतरची एक मिटिंग <coughs> या विषयाची होईल मी म्हणाल तसं पर्मनंट सोल्युशनच्या दृष्टीने एक जांभूळवाडी ते वारजे हा एक रोडचा विषय आणि उन्नत कॉरिडॉरचा विषय हे दोन भविष्यातले कायमस्वरूपी याच्यावरचा एक मार्ग काढण्यासाठीचे जे विषय आहेत तो विषय निश्चितपणे त्याचाही चर्चा झाली त्याच्यावरती पुढच्या काळामध्ये काम करता येईल